नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेंगदाणे आणि गूळ यापासून बनवले जाणारे लाडू कसे असतात ते सांगणार आहे. खूप सोपे आहेत, अगदी कोणीही लाडू सहज बनवू शकतो. तर त्यासाठी मी इथे दोन वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि दोन वाटी गूळ. तर शेंगदाणे अगोदर मंद आचेवर भाजून घ्यायचे. भाजून झाल्याच्या नंतर त्यावरचे सालटे तुम्हाला काढायचे असतील तर काढा, नाही तर नाही काढले तरी चालतील. आणि गूळ आणि शेंगदाणे मिक्स करून झाल्याच्या नंतर परत एकदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आणि घेतल्याच्या नंतर हे असे लाडू गोल गोल आपल्या हाताने बनवून घ्यायचे. तर इथे बघा मी कसे कशा पद्धतीने लाडू बनवून घेत आहे. अगदी सोपे असतात हे आणि खूप पौष्टिक आहेत हे लाडू. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खायला सर्वांना आवडतील असे हे लाडू आहेत. सहज कोणीही बनवू शकतो. अगदी दोनच साहित्यामध्ये हे लाडू बनवून तयार होतात, त्यामुळे खूप सोपे आहेत. तर अशा पद्धतीने माझे लाडू बनवून झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. धन्यवाद.